पण काळजी घे.
आता ते चुकीने झालं.
लेका माझा नको टेन्शन घेऊ.
तो कारण की आता मगाशी तुम्ही बघितलं ना कसा फॉल्ट काढला.
हा, फॉल्ट काढला नाही, जे होतं ते होतं. माझं नाव खराब करू नको. पण प्रेमाने खाल्लं पाहिजे, मला बघून खाल्लं पाहिजे होतं. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? प्रतिभाने आज म्हणजे संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, स्वामींची आरती लावलेली आहे घरामध्ये. स्वामींची आरती ऐकता ऐकता प्रतिभा बोलली, तुम्हाला मी डाईट चिवडा देऊ का, कारण सकाळपासून काय खात नाही, म्हणजे डाईटवर आहे, म्हणजे मोजकंच खातो आपण. तर हा आईने डाईट चिवडा आणलाय. चिवड्याचं नाव काय प्रतिभा?
नाचणीचा चिवडा.
नाचणीचा चिवडा हा. प्रतिभाला प्रतिभाने मला खूप प्रेमाने दिला हा चिवडा. पण प्रतिभाने प्रेमाने चिवडा दिला मला हा, पण ह्याचा अर्थ असा नाही की मला पण प्रेमाने खाल्लं पाहिजे, मला बघून खाल्लं पाहिजे होतं. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली. इथे हे बघ, आता हा चिवडा खाता खाता आहे ना, ह्याच्यामध्ये बघ काय आहे बघ.
अहो ते पडलं असेल चुकून, काय झालं त्याच्यात?
हे बघ, नाही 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 तू तुझा मी दोष नाही देत आहे. बघ, हे जे पिन आहे स्टॅपलर, आपण काय करतो तो म्हणजे पुडा तो असाच फोडतो आणि तो स्टॅपलर त्या
हा हा हा. हम्म हम्म.
हा, बरोबर.
चिवड्यामध्ये जातो, आपण लक्ष देत नाही, आपण हाताने काढत नाही. आता मी ते म्हणजे समज काय बघता बघता खाल्लं असतं असं, तर ही कुठेतरी इंजरी, कुठेतरी म्हणजे इजा होण्याची शक्यता होती, म्हणून हा इन्फेक्शन नाही, इजा झाली असती कुठेतरी.
इन्फेक्शन.
आणि जर आपण ते काढतो म्हणजे पट करून असं, तर हा स्टॅपलर कुठल्या कुठे उडून जातो.
हम्म.
स्टॅपलरची पिन ही चिवड्यामध्ये उडलेली आहे. खरं सांगतोय, वाचलो आज माझ्या घशाला इजा होण्यापासून. तर प्रतिभा लक्ष ठेव, आज चल तू मला दिलं, उद्या वेदांतला आपण काय देतो खायला, त्या लक्षात ठेव. मी तुला हिच्या ब्लेम नाही करत आहे, फक्त एक शीख भेटली आपल्याला की कुठली पण वस्तू जी स्टॅपलर लावलेली आपण फाडतो त्याला जरा सांभाळून फाडा. मी आत्ताच सांगतोय बघा, माझ्यावर ही घटना आता घड घडता घडता वाचले स्वामींच्या कृपेने. स्वामींचं गाणं ऐकता ऐकता मी खात होतो, अचानक नजर खाली गेली, बघतो तर का हा स्टॅपलरचा पिन. लक्षात ठेव यापुढे, ठीक आहे. आत्ता पण सांगतोय, मी तुला दोष देत नाहीये, नाहीतर कॅमेरा बंद केल्यानंतर माझ्यावरती पाणी नकोय, म्हणजे चढ पाणी नकोय.
अहो चुकी तसं नाही.
मी सरळ सोप्या आणि साध्या भाषेमध्ये मी तुला सांगतो, नाही सांगतोय तुला मी.
तसं पण मी काय बोलली का तुम्हाला? माझी चुकी झाली तुम्हाला डाय.
चुकी मी आत्ता पण बोलतोय, तुझी चुकी नाही झाली, फक्त लक्ष ठेव.
हा मग तेच झालं ना.
चुकी कशाला की बाबा तू मुद्दामून टाकली तर चुकी केली, ते नाही, ते असं उघडताना पडलं असेल, मान्य करतो मी, ठीक आहे.
या या.
हम्म.
ह्या काय आलं अहो
काय रे? काय आला?
बाबा आले.
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा सांगू काय आलं परत, तुम्ही ऐकलं नाही.
काय झाला? नाही ऐकलं.
हा बघा, ही स्टॅपलरची पिन आहे ना, ही ह्याच्यामध्ये होती.
हा. अरे बापरे,
अरे बापरे, नाही तुम्ही सांगा, ही चूक नाही बोलू शकत मी कोणाची, हे चुकीने झालेली गोष्ट आहे.
मग काय कशी चुकी व्हाल?
मग
फोडताना जरा ध्यान ठेवायचं ना. स्टॉपलरवाला घ्यायचाच नाही ना.
काय
ते हवा गेलेली असते, स्टॉपलर मारून ठेवतात.
ते नाही बापा, ते काय काय जण असतात ना असे थैलीमध्ये देऊन स्टॅपलर मारून देतात ते.
मग ते काय आहे ते प पप्पन आहे ना पाच दहावाला.
नाही नाही.
पप्पांना आहे ते, ते नाचणीचा चिवडा
अरे चिवडा आणलाय मी नाचणीचा, डाईटचा त्याला चिवडा आणलाय, तर
हा मग ते,
घ्या.
त्यांनी हे मारलं असल. काल मी खोलत होती ना, ते इकडं भुलून माझ्याकडनं ते
हा
हा मग ते जरा ध्यान ठेवायचं.
तेच पडलं असल.
ते कधी चुकून गफलतमध्ये गेला कोण पोरगा बिरगा
हा
हा बरोबर आहे, पण बरं झालं त्यांनी ध्यान देऊन जरी खाल्ला.
खाल्ला तर लागलं.
मग आणि मी प्रतिभाला बडबडतोय रे.
आपण खोलताना ध्यान ठेवा, बाकी काय नाही. खोलताना ध्यान ठेवा.
ए भाई, पण मी प्रतिभाला बडबडतोय मग, म्हणजे बडबडत बडबडलो ना,
कशाला उगाच.
हा
तिला सांग काळजी
सांगता
हा ओके, बघू दे.
घ्यायला असं. तर तुला पण सांगतोय, तू पण काळजी घे.
आता ते चुकीने झालं.
लेका माझा नको टेन्शन घेऊ लेका, दे इकडे बघू दे.
अरे मा तुझा नाही माझा ते- तू
हा
ए ते सर्व जाऊन त्याची काळजी घेतो बघ.
आता माझ्या
त्याला शकाला का बुम बुम द्या मग गप्प होईल.
त्याला एक शकालाका बुमबुम पेन्सिल पाहिजे, दोन दिवसापासून नाचलाय, मला शकालाका बुमबुम पेन्सिल पाहिजे.
जा ना, जा जरा एक चक्कर मारून ये.
आमच्या टायमाला शकालाका बुमबुम पेन्सिल होती, खरं सांगतोय एकदा पण घेतली नसेल का, कारण पैशा पाण्याचा प्रॉब्लेम होता.
हा मग परिस्थिती.
ती शकालाका बुमबुम शप्पथ सांगतो आमच्या टायमाला होती, आम्ही नाईन्टीजचे आहोत. शकालाका बुमबुम ती पेन्सिल होती आमच्या टायमाला, ती जो ड्रॉइंग करेल ती वस्तू येते, अशी मॅजिक होता त्या टायमाला. आता वेदांत माझ्याकडून मागतोय, मी बोललो बेटा माझ्या टायमाला तर मी घेतली नाही ती पेन्सिल.
पप्पा
काय बोलतो बेटा?
ड्रॉइंग वाली नाही, आपण पडतो ना बुक मध्ये, ही वाली पाहिजे.
मग ते तू पेन्सिलने काय पण करशील आणि ते मिळेल ना आपल्याला, काय करशील तू?
पैसे म्हणत पैसे येईल हजार रुपये.
अरे बापरे, हजार रुपये बरोबर हजार रुपये येईल.
मित्रांनो वेदांतचा बर्थडे आहे पंचवीस सप्टेंबरला. वेदांत खरं सांगतोय माझ्याकडून सहा महिन्यापासून मागे लागला, मला क्युटी पाहिजे, क्युटी म्हणजे स्कूटी पाहिजे वेदांतला. सहा महिन्यापासून मागे लागला, कधी एक दिवस असा जात नाही. वेदांत तुला जेव्हा मी स्कूटी आणली तर सरप्राईज कसं देणार सांग ह्याला. आता बघा सरप्राईज कसं देऊ तुला?
स्कूलमध्ये आता मग कपडे चेंज करणार, पहिले डोळे बंद करायचे, मग
हा रे,
वनच होती.
बोलतो स्कूलमधून आल्यावर मी कपडे चेंज करणार, माझे डोळे बंद करायचे आणि मला सरप्राईज ठेवायचं समोर काय असेल ते, है ना बेटा? आई हे जरा पिनाचं लक्ष ठेवा, थोडक्यात नको हे व्हायला, आत्ताच सांगतोय मी.
हा दे लेका दे. हो हो
तुला पण
बाय, तू तू आहे तर मी आहे लेका.
तुला पण सांगतोय, तू काय बघते?
काय बघते?
हा बाबा दुसरा पिन भेटला बघ, हे बघ दुसरा पिन आहे बघ.
हा
काय आहे तू यार?
कुठं आहे?
हा
पण मी पण घेतलं, दोन तीन वेळा खाल्लं मी पण.
मला वाटलं तू हे बोलते की काय, ह्याच्याबद्दल काहीतरी बोलते असं वाटतं.
नाही नाही ते नाही ते नाही ते तर चिवड्यामध्ये ते सगळं फ्रेश आहे, चिवडा फ्रेश आहे.
बरोबर आहे, फ्रेश आहे काय? पण ते काय झालं माहिती आहे, मी खोलताना अशी काल त्याशी घायघाईने खोलले ना तर पडलं असेल ते.
बरोबर.
सॉरी.
अरे आई उद्या गणपती बाप्पा आणायचा आहे आणि तुम्ही लोकांनी अजून हा पसारा पण नाही काढला यार. सगळ्या बाल्कनीमध्ये पसारा ठेवलाय तुम्ही लोकांनी. पप्पा काय बघतोय मी पप्पा,
सर्व साफ झालं आता, सर्व साफच चाललं सगळं.
पूर्ण पसारा असं बाल्कनीमध्ये मी पाय नाही ठेवला दोन चार दिवस झाले अजून. काय आता पसारा आहे ना. गणपतीची इथे काय तयारी केली आहे तुम्ही? हे बघा इथे आपला गणपती दरवर्षी बसतो, तिथे पण काय केलेलं नाही. काय सीन काय मला ते तरी सांगा तुम्ही लोक.
अरे होय बाबा, टायमावर होईल बाबा सगळं.
होईल होईल होईल.
टायमर उद्या गणपती आणायचा आहे आम्हाला आणि इथे काहीच तयारी झालेली नाहीये गणपतीची. सगळा पसारा मी बाल्कनीमध्ये दोन दिवस असा पाय नसेल टाकला, म्हणजे गेलो असेल पण फुरसत मध्ये नसेल गेलो, का कारण पसारा आहे खूप. प्रतिभा जेवायला देणार आहेस का नाही तू? ए बच्चा काय करतो रे तू बेटा?
काय नाही.
छिछू केली ना, छिछू केली ना तू? ए प्रतिभा
काय
पप्पा,
जेवायला देणारच का नाही तुम्हाला?
देते बाबा, साफ बघायला लागतं कुठे काय, म्हणजे स्वच्छ बघायला लागते वस्तू, कारण की आता मगाशी तुम्ही बघितलं ना कसा फॉल्ट काढला.
साप हा हा फॉल्ट काढला नाही, जे होतं ते होतं. माझं नाव खराब करू नको प्लीज, प्लीज बोललो मी, प्लीज.
पण मी एक शब्द पण नाही बोलली, कारण की हा प्लीज बोलला ते बरोबर आहे, पण एक शब्द पण नाही बोलली मी, कारण की मी दिलेलं ते.
हम्म
आज मला सुजल आई बाहेर का गेला नाही ते मला सकाळ का बंबू पेन्सिल काय जादू करते हे आता नाही मला, म्हणून मी मागवला.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. आज वेदांची शाकालाका बुमबुम पेन्सिल येणार आहे. वेदांचे रिएक्शन बघायचे आपल्याला. प्रतिभा, आज काय काय हे करणार आहेस तू? सॅलडमध्ये काय देणार आहे मला?
गाजर बीट देऊ का बीट?
हम्म बीट नको, फक्त गाजर आणि काकडी दे, ठीक आहे ना?
चालेल, दोनच देते.
आणि जेवायला कधी उद्या वाढणार आहेस?
ते बघा आई वाढते ना, जावा ना बाहेर.
ओके. बाथरूमचा दरवाजा बंद करायचा बेटा.
तो गेलेला ना आता.
या जेवायला. जेवणामध्ये बनवलेला आहे भाकरी.
हा बघ, हा मित्र बघ, मित्र बघ, अरे मित्र.
ही कसली भाजी आहे? शापूची, बारीक मेथीची भाजी आणि डाळ. वेदांत, हा वेदांत बाबांबरोबर मस्ती करतो, लाता विता घालतो, नंतर बाबांचा श्वास अडकून बसतो. मस्ती नाही करायची फालतू मध्ये बेटा.
करायची
कशाला करायची मस्ती?
बाबा पण मला
बाबा पण तुला मारतात? खोटा बोलतो काय?
त्यांना माहिती काय बाबांनी एवढा मारलेला.
ओके चला मी जेवू आता. मित्रांनो, फायनली वेदांतला शाकालाका बुमबुमची पेन्सिल आणलेले. हे बघा कशी वाटली वेदांतची शाकालाका बुमबुमची पेन्सिल. कशी वाटली बेटा तुला?
हारी
ऍक्च्युली शाकालाका बुमबुमची पेन्सिल मार्केटमध्ये कुठेच नाही, सुजल शोधून आलाय, तरी सुद्धा सुजलने कुठून तरी घेऊन आलाय शाकालाका बुमबुमची, कारण वेदांत रडत होता ना बेटा. कशी वाटली तुला पेन्सिल लवकर सांग, हरी अप.
भारी भारी.
हा Good boy. आता दिली ना तुला शाकालाका बुमबुम? ओके.
पण मग याची देऊ कसा
हे अशा लिहायच्या बेटा. ऍक्च्युली ही लीडवाली पेन्सिल आहे, लीड थोडीशी लीड बाहेर काढायची याच्यातून. हे बघा अशी लीड. हा आरामात लिहायचा बेटा एकदम, ते तुटेल नाही तर. काय बोललो?
आरामशीर व्हायचा का
हा तर तुटणार मग ते.
मग
हा मग
आता फाडू ना.
वेदांतला पेन्सिल मिळालेली आहे आता. आता वेदांतचं ते थोड्या वेळाचा खेळ आहे, त्या पेन्सिलची पुन्हा वाट लावणार लावून टाकणार आणि भलतंच काहीतरी परत मागत बसणार. आता बघू नेक्स्ट व्हिडिओमध्ये वेदांत काय मागतोय. आणि हो, उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर तुम्ही सुद्धा या आगमनाला. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.